श्रीस्वामीसमर्थ. श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय पाचवा. स्वामींना बडोद्यास नेण्याचे प्रयत्न. श्री गणेशाय नमः. श्री स्वामींनी एक तपापर्यंत अक्कलकोटामध्ये वास्तव्य केलं. या कालावधीतच अनेक लोक त्यांचे भक्त झाले. समाजातील विविध थरातले लोक संकटसमयी श्रीचरणांच्याकडे धाव घेऊ लागले. यामध्ये देशोदेशीचे राजे रजवाडे, अमीर उमराव, शेठ सावकार, गोरगरीब अशा सर्वांचा समावेश होता. अक्कलकोटाचे संस्थानिक असलेल्या मालोजीराजांची तर श्री स्वामींवर असीम श्रद्धा होती. श्रींच्या पावन वास्तव्यामुळे सर्व मान्यवरांना मालोजीराजांच्या सद्भाव्या सद्भाग्याचा हेवा वाटत असे. त्या समयी अनेक राजांना आणि संस्थानिकांना श्री स्वामी समर्थांनी आपल्या नगरात यावे, आपल्या नगरात वास्तव्य करावे असे वाटत असे. बडोद्याचे राजे हे त्यांच्यापैकीच एक. एके दिवशी काय झाले, त्यांनी राजसभेत यासंबंधी आपले मनोगत व्यक्त केले आणि जो कोणी अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी समर्थांना बडोद्याला घेऊन येईल त्याला आम्ही सन्मानपूर्वक मोठे इनाम देऊ असे घोषित केले. ते कठीण काम सरदार तात्यासाहेबांनी स्वीकारले आणि राजकोषातील बरेचसे द्रव्य तसेच अनेक सेवक बरोबर घेऊन ते अक्कलकोटाला निघाले. अक्कलकोटात श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाने तात्यासाहेबांना खूपच आनंद झाला. पण त्यावेळी राजपरिवारासहित सर्व नगरीच स्वामीसेवेत रममाण झालेली होती आणि हे पाहून स्वामी समर्थांना येथून बडोद्यास नेणे किती कठीण आहे याची तात्यासाहेबांना कल्पना आली. येथे युक्तीनेच कार्य साधावे लागेल असा विचार करून तात्यासाहेब श्रींचे सेवेकरी संतुष्ट कसे राहतील याची काळजी घेऊ लागले. श्रींना खुश करण्यासाठी त्यांनी ब्राह्मण भोजने, दानधर्म, श्रींच्या पूजेसाठी उत्तम उत्तम पूजनद्रव्ये असा परिपाठ केला. अशा प्रकारे आपला कार्यभाग साधण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. बराच पैसाही खर्च केला, पण ते सर्व उपाय व्यर्थ ठरले. शेवटी निराश झालेल्या तात्यासाहेबांनी चोळाप्पास मोठमोठ्या बक्षिसांचे आमिष दाखवले आणि श्रींना बडोद्यास घेऊन चला अशी विनंती केली. यामुळे काय झाले तर चोळाप्पाला याची भुरळ पडली आणि चोळाप्पाने श्रींना बडोद्यास चला अशी विनंती केली आणि त्यांच्या बडोद्यास येण्यामागे स्वतःला कसा मानसन्मान मिळेल, इनाम, जहागीर यांची प्राप्ती कशी होईल, स्वतःचे कसे कल्याण होईल, यासोबतच श्री स्वामी समर्थांनाही कसा मानसन्मान मिळेल हे चोळाप्पाने श्री स्वामींना पटवून देण्याचा प्रयत्न केला.
हे ऐकून श्री स्वामी समर्थ म्हणाले, चोळाप्पा, तुझं म्हणणं मला अगदीच पटतं, पण त्या मल्हाररावाच्या मनात माझ्याविषयी भक्तिप्रेमच नाही. मग मी बडोद्यास कशासाठी जाऊ? यावर चोळाप्पा काय बोलणार? तो चुपचाप आपले काम करू लागला. श्री स्वामींनी चोळाप्पास बडोद्यात चलण्यास स्पष्ट नकार दिला आणि आम्हाला अक्कलकोटातच राहायला आवडते असे सांगितले. त्यामुळे तात्यासाहेबांनी चोळाप्पामार्फत चालवलेले प्रयत्नही खुंटले. कार्य सिद्धीस जाण्याचे कोणतेच लक्षण दिसेना तेव्हा चिंताग्रस्त झालेल्या तात्यासाहेबांनी स्वतःच अनुष्ठान केले. ब्राह्मणांच्या करवी श्री गुरुचरित्राचा सप्ताह केला, पण त्याचाही उपयोग झाला नाही. श्रींना बडोद्यास नेणे हे तात्यांच्या दृष्टीने प्रतिष्ठेचा प्रश्न झाला होता. जेव्हा सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले तेव्हा तात्यांनी कपटयुक्ती करण्याचे ठरवले आणि स्वामींना मेन्यात घालून कपडगावचा रस्ता धरला. परंतु स्वामी समर्थ हे अंतरसाक्षी आहेत. त्यांना तात्यासाहेबांचे कटकारस्थान समजताच ते मेन्यातून उतरले आणि तडक अक्कलकोटास आले. यानंतर श्री स्वामी राजवाड्यात राहू लागले. तेव्हा मात्र तात्यांनी हातच टेकले आणि अपयश पदरी घेऊन बडोद्यास परतले. अशा रीतीने श्री स्वामींना बडोद्यास नेण्याचे तात्यासाहेबांचे प्रयत्न हे फोल ठरले. श्री स्वामी समर्थ.